पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून
या काही नवीन गाईडलाईन्स नाही आहे, ओरिजिनली सुद्धा या GRमध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. eKYC साधारणपणे महाDBT पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना eKYC ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये eKYC हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त eKYC राबवत असताना आपल्याला UDIचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही eKYCची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. eKYCमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं eKYC authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी eKYC करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण आहे.
त्याच्यात सरकार.
नाही, मला वाटतं की साधारणपणे प्रसार माध्यम असतील, विरोधक असतील, हे सातत्याने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे eKYCतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीणमधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात.
परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. Ladki bahin yojana आणायच्या आधी जवळपास म्हणजे आत्ता जे काही 2-2.5 कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी 50 लाख पेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं. ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. 50 लाख पेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त 50-100 रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या ladki bahin योजनेतून 1500चा लाभ हा वितरित होत असतो.
kyc बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
100%. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे 2-3 महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली ladki bahin yojana अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत राहू.
बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा आजचा निर्णय होता, कारण आपण बघू शकतो की बहुतेक लाडक्या बहिणींची ई-KYC अजूनपर्यंत बाकी होती आणि त्यासाठीच हे पोर्टल लॉन्च करण्यात आले. त्या बहिणींना अजूनपर्यंत त्या महिन्यांचा लाभ मिळालेला नव्हता, परंतु आता त्यांना त्या योजनेचा आणि त्या महिन्यांचा उर्वरित महिन्यांचा जो लाभ आहे तो सुद्धा मिळणार आहे.
याचे महत्त्वाचे कारण म्हणजे काही बहिणी अशा होत्या की ज्यांना जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचा अजूनपर्यंत.
परंतु यामध्ये काही अटी सुद्धा सांगण्यात आलेल्या आहे. ज्या बहिणींकडे चार चाकी वाहन आहे किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त झालं आहे, मात्र त्या बहिणी यामध्ये अपात्र ठरणार आहेत. kyc करणे बंधनकारक असले तरी जर तुम्ही kyc केली आणि तुम्ही जर अपात्र असाल तर तुमचा लाभ आता बंद होणार आहे. परंतु तुम्ही जर पात्र आहात आणि तुम्ही kyc केली नाही तर तुम्हाला हे हप्ते मिळणार नाही. यासाठी ई-KYC आता बंधनकारक केलेले आहेत आणि तुम्हाला जर सप्टेंबर महिन्याचा लाभ पाहिजे असेल तर kyc तुम्हाला करावीच लागणार आहे. तुम्ही शेजारच्या CSC सेंटरला भेट देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ही ई-KYC करू शकता. ई-KYC केल्यानंतरच तुम्हाला योजनेचा आणि पुढील ज्या हप्त्यांचा लाभ आहे तो सुद्धा मिळणार आहे. ई-KYC करण्यासाठी Ladki bahin योजनेचं जे ऑफिशियल पोर्टल आहे त्यावरती तुम्हाला भेट द्यायची आहे. त्यामध्ये तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर विचारला जाईल आणि त्या आधार नंबरला लिंक असलेला जो मोबाईल नंबर असेल त्यावरती एक OTP send केला जाईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला काही परवानगी त्यामध्ये द्यायचं आहे आणि तुमचं जे पती असेल किंवा वडील असतील तर त्यांचा आधार कार्ड नंबरसुद्धा यामध्ये कंपल्सरी करण्यात आलेला आहे, कारण यानंतरच तुमची जी माहिती आहे ती त्यांना समजणार आहे. जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल, म्हणजे घरामध्ये तुमचे वडील असोत किंवा तुमचे पती असो यांच्याकडे चार चाकी वाहन आहे आणि ती त्यांच्या नावाने रजिस्टर आहे, तर ते यामध्ये ऑनलाईन दिसणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही अपात्र ठरणार आहात. यामुळे तुम्हाला ते KYC आहे ती तर करावीच लागणार आहेत. आणि जर तुमच्याकडे कुठलंही वाहन नसेल किंवा 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर त्यामध्ये जी माहिती आहे ती होय किंवा नाही अशी तुम्हाला करून घ्यायची आहे. जी जी माहिती त्यामध्ये विचारलेली आहे ती खरी माहिती तुम्हाला द्यावीच लागणार आहेत, कारण त्यांनी जो डेटा आहे तो परिवहन विभागाकडून किंवा जे इतर पोर्टल आहेत त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतलेली आहे. PM किसान पोर्टल असो किंवा इतर महत्त्वाचे जे पोर्टल आहे त्यांच्याकडून माहिती मागवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही पात्र किंवा अपात्र आता या पद्धतीने ठरणार आहात. आणि तुम्हाला जर राहिलेले हप्ते पाहिजे असेल, म्हणजेच त्यांनी आधीसुद्धा सांगितलेलं होतं की आम्ही 2 हप्ते देऊ, 3 हप्ते देऊ, तर ते काही बहिणींना अजूनपर्यंत मिळाले नव्हते. यासाठी eKYC ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रितरित्या असे 6000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. जर तुम्हाला ते मागच्या महिन्याचे पैसे भेटले नसेल तर eKYC करण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी हा देण्यात आला आहे. सध्या तरी 2 महिने सांगण्यात आलेले आहेत, परंतु हे 3 महिन्यापर्यंत वाढणार आहेत.